हॅलो, मी दिव्या. नुकतीच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ विश्वात एक इंटरेस्टिंग स्पर्धा सुरू झाली आहे. ही स्पर्धा म्हणजे FIDE महिला वर्ल्ड कप 2025. चला तर जाणून घेऊया ही स्पर्धा नेमकी कशी खेळली जाते, कुठे खेळली जाते आणि भारतीय महिला खेळाडू याचा भाग आहेत का. FIDE महिला वर्ल्ड कप 2025 ही आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा 5 जुलैपासून जॉर्जियामधील बॅटुमी शहरात मोठ्या प्रतिसादात सुरू झाली आहे. ही स्पर्धा 29 जुलैपर्यंत चालणार आहे. या स्पर्धेत 46 देशांमधून तब्बल 107 महिला खेळाडू सहभागी झाल्यात. ही स्पर्धा होते नॉकआउट फॉर्मॅटमध्ये. प्रत्येक फेरीत 2 क्लासिकल सामने खेळले जातात. सामना अनिर्णित राहिला तर रॅपिड आणि ब्लिट्झ या प्रकारात टायब्रेकर्स खेळवले जातात, म्हणजेच कमी वेळाचे आणखी थ्रिलिंग सामने. या वर्ल्ड कपमधल्या टॉप 3 खेळाडूंना पुढे 2026च्या महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्ये खेळण्याची संधी मिळेल. त्यामुळे सगळ्याच खेळाडू पूर्ण तयारीनिशी स्पर्धेत उतरल्यात. याशिवाय विजेत्यांना 50,000चं बक्षीस आहे. अशा या स्पर्धेत भारताकडून सुद्धा काही उत्तम महिला खेळाडू सहभागी झाल्यात. आपल्या कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावल्ली, वैशाली रमेश बाबू आणि दिव्या देशमुख यांना त्यांच्या भारी रेटिंगमुळे थेट दुसऱ्या फेरीपासून खेळण्याची परमिशन होती. तर वंतिका अग्रवाल, पद्मिनी राऊत, PV Nandita, Priyanka के आणि किरण मनीषा यांनी पहिल्या फेरीत सहभाग घेतला. सुरुवातीच्या सामन्यांमध्ये काही भारतीय खेळाडूंनी विजय मिळवला तर काहींना हार पत्करावी लागली. पण चेस क्षेत्रात सध्या भारताचं वारं पाहता याही स्पर्धेत काहीतरी मस्त रिझल्ट्स पाहायला मिळणार आहेत अशी आशा ठेवायला नक्कीच हरकत नाही. या स्पर्धेचे सामने फिडेच्या अधिकृत वेबसाईटवर आणि यूट्यूब चॅनलवर थेट पाहता येतात. त्यामुळे बुद्धिबळ प्रेमींसाठी ही पर्वणीच आहे. तर अशी ही महिला बुद्धिबळपटूंना आंतरराष्ट्रीय मंचावर सिद्ध करण्याची मोठी संधी असलेली FIDE महिला वर्ल्ड कप 2025. बघूया आता काय काय घडतं या स्पर्धेत. अशाच ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.